नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 10 जून 2025 आणि आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये या महिन्यामध्ये पाऊस कधी सक्रिय होणार, सोबतच संपूर्ण राज्यामध्ये मान्सून कधी पोचणार आणि यामध्येच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की खरीपाची जी पेरणी आहे ती पेरणी कधी होणार किंवा त्या पेरणी योग्य पाऊस कधी होणार, असे बहुतांश प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपण पाहिलंच असेल की मे महिन्याच्या शेवटमध्ये आपल्याला आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे आणि तो पाऊस म्हणजे मान्सूनपूर्वच पाऊस होता. आज 10 जूनचा दिवस उजाडला तरी राज्यातील जे काही भागामध्ये मान्सूनचं आगमन झालं, पण बाकीच्या भागांमध्ये अजूनपर्यंत मान्सूनने कुठलीही वाटचाल केलेली नाही आहे आणि हा मान्सून राज्यामध्ये इतर भागामध्ये कधीपर्यंत पोहोचेल या संदर्भातसुद्धा शेतकऱ्यांमध्ये प्रश्न आहे. तर आपण आजचा जो अंदाज पाहणार आहोत तो अंदाज आपण वेदर मॉडेल बेस अंदाज पाहणार आहोत. यामध्ये कुठलाही हवामान खात्याचा अंदाज राहणार नाही आहे. तर वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार राज्यामध्ये एक पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला साधारण 12-13 जूनच्या नंतरच पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून आपल्याला 11 जूनपासून पश्चिम महाराष्ट्र आहे, सोबतच दक्षिण कोकण आहे, या भागामध्ये आपल्याला पावसाची व्याप्ती किंवा पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला 11 जूनपासून पाहायला मिळू शकते. त्यानंतर 12 जूनपासून पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातील काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर 13, 14 आणि 15 जून दरम्यान राज्यातील इतरही भागामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. म्हणजे आपल्याला हा जो पाऊस आहे हा पाऊस आपल्याला खास करून सायंकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला आपल्याला विजांच्या कडकडासोबत हा पाऊस पाहायला मिळू शकतो. 14-15 जूनपर्यंत आपल्याला विदर्भ आहे, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्र आहे. या भागातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये किंवा बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळू शकतो. आणि राज्यातील इतर भागामध्ये जे मान्सूनचं आगमन आहे ते मान्सूनचं आगमन साधारण आपल्याला वेदर मॉडेलच्या अंदाजावरून असं लक्षात येत आहे की 16 जून ते 18 जून किंवा 19 जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होण्याची दाट शक्यता आहे. त्यासोबतच आपल्याला 14 आणि 15 जूननंतर राज्यामध्ये सर्वत्र आपल्याला जोरदार पाऊस हा पाहायला मिळू शकतो, तसा अंदाज वेदर मॉडेल सध्या दर्शवित आहे.
तुर्तास तरी आपण असं म्हणू शकतो की आपल्याला 11 जूनपासून राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळू शकतो आणि 11, 12, 13, 14, 15 जसजसे तारीख समोरची येत जाणार तसतसं राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार अशी परिस्थिती सध्या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसते आहे. आणि मान्सूनचं जे आगमन आहे ते संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला 16, 17, 18 किंवा 19 जूनपर्यंत झालेलं पाहायला मिळू शकते, तसा अंदाज सध्या वेदर मॉडेल दर्शवित आहे. आणि आपल्याला जो सार्वत्रिक जो पाऊस आहे तो आपल्याला पाऊस हा एक 14-15 जूननंतरच आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळू शकते आणि 11 जूनपासून जो राज्यामध्ये पाऊस होणार आहे तो आपल्याला काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पाऊस पाहायला मिळू शकते. 14-15 जूनपर्यंत आपल्याला विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळू शकते, पण जो सार्वत्रिक पाऊस आहे तो 14-15 जून नंतरच आपल्याला सर्वत्र पाऊस हा पाहायला मिळू शकते आणि त्यावेळेसच आपल्याला एक मान्सूनचं आगमनसुद्धा राज्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकते.